पिंपरखेड येथे विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचा वार्षिक अहवाल सभा दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आनंदात आणि खेळामेळीच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेसाठी पुढील काळात जागा खरेदी करून इमारत बांधण्याचा आम्हा सर्व संचालकांचा मानस आहे, असे विविध विकास सोसायटी चेअरमन किरण ढोमे यांनी सांगितले. धन्यवाद.
पहा, संस्था उभी राहते हे महत्वाचं आहे. शेवट अ, जागा घेणं आणि संस्था बांधणं हाच आपला हेतू होता आहे आणि संस्थेसाठीच जागा घेतली होती. संतू भाऊचे म्हणणं बरोबर आहे, पैसे लावताना कसं कसं गोळा करायचं, काय काय करायचं त्याचं त्याला अडचणी माहिती असतात. आणि अ, संस्थेचे मी अ, सांगताना सहा लाखही सांगू शकलो असतो, पण मी प्रामाणिकपणे खरं सांगितले, कारण मलाही माहिती आहे की आपल्या संस्थेला घ्यायची, आपल्यालाच घ्यायची, संस्थेसाठीच घेतली होती आणि संस्थेसाठीच घ्यायची. तर असू द्या, अ, सगळ्यांच्या मते तुम्ही म्हणलंच आहे तर काय हरकत नाही. अ, सभाचारणी दादा म्हणतात तसं तो विषय संपवून टाकू आणि करून टाकू.